इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत आली काठा किर्र. ॲम्ब्युलन्स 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 तिकडे आहे.
अहो ॲम्ब्युलन्स तिकडं आहे, त्या कोपऱ्यात उभी. ॲम्ब्युलन्स त्या कोपऱ्यात आहे, कोण आहे बघा तो आधी.
अय न्या लवकर, न्या लवकर.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
मगाशीच सांगितलं होतं ॲम्ब्युलन्सची गरज भासणार का, तर भासणार.
डीजे वाले गाणं लावा,
अँब्युलन्स वाले अँब्युलन्स येऊ द्या पुढं, अँब्युलन्स येऊ द्या पुढं.
गाणं लावा, गाणं लावा डीजे वाले.
आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहावा क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ मधून पाहिली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार बिगर पनवेल सदाशिवगड आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशे वडकरांचा लक्ष त्याच्याबरोबर पळाला. साई आस्था हर्षल गुवारे रायगाव, पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मनोज राजुगडे राय रायगावकरांचा उजीर.
वजीर आणि लक्षा आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे कर्जत टेंबरे, ईशिता आराध्या दत्तात्रय मोठे बारामती यांचा गोविंदा, निलेश प्रमोद का
काळमेश काळमेश.
काळमेघ यवतमाळ यांचा फायर ही आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. आणि तुंगा माझा प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत, ईश्वर दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला निलेश प्रमोद काळमेश यवतमाळ यांचा फायर. फायर आणि गोविंदा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, हिंद केसरी संतोष वेताळ, निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप आज या मैदानात चार नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, हिंद केसरी संतोष बाबा वेताळ, निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी, धर्मराज ग्रुप मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव, अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप मुळशीकरांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि याबरोबर पळाला स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विहीगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विहीगर यांचा या ठिकाणी सर्जा सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांक पटकावला. तीन नंबरची मानकरी. तास क्रमांक दोन मधून झाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी, राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते मादळमुठी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी, राजेंद्र यशवंत भारते, रवींद्र यशवंत भारते मादळमुठीकरांचा पुष्पराज पळाला आणि त्याबरोबर पळाला आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडावली कल्याणकरांचा मथुर. मथुर आणि पुष्पराज आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी.
डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई दुर्गाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळासखेड जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि त्याबरोबर पळाला चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पू शेठ अलगोळे राजगड वेल्हा यांचा रुद्रा. रुद्रा आणि रुद्राचा साज आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस. भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक चार मधून धावली गाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ पाटील कराळे पाटील हिंगोली या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसेठ आंबेकर वडकी, जगदीश बापू शिंदे उरुळ देवाची आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि त्याबरोबर पळाला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि सर्जा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.